संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 31 जानेवारीपासून नवी दिल्लीत सुरू होत आहे. 31 तारखेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सेंट्रल हॉलमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांसमोर अभिभाषण करणार आहेत. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी 1 तारखेला वित्तमंत्री निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतील. या अधिवेशनाचा पहिला टप्पा 13 फेब्रुवारीला समाप्त होईल, तर दुसरा टप्पा 10 मार्चपासून सुरू होणार असून 4 एप्रिलपर्यंत चालणार आहे, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी दिली. या अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेतील चर्चांमध्ये नवीन खासदारांना त्यांचे मुद्दे मांडण्याची संधी द्यावी, सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू द्यावं, असं आवाहन मेघवाल यांनी केलं आहे.
हम तो विपक्ष से अपील करेंगे कि लोकसभा और राज्यसभा में चर्चा होने से जो नए सांसद हैं उनको अवसर मिलता है और सरकार के सामने भी वो समस्याएं आती है जो देश के विभिन्न हिस्सों में चल रही होती है, उनका समाधान भी सरकार ढूंढती है. तो ये तो एक अच्छा अवसर है अकाउंटेबिलिटी को लेकर के भी. इसलिए सत्र चले, इसमें सत्ता पक्ष को भी और विपक्ष को भी फायदा होता है.
जेपीसीकडे पाठवण्यात आलेली एक देश एक निवडणूक आणि वक्फ दुरुस्त विधेयकासंदर्भातील अहवाल या अधिवेशनात सादर होण्याची शक्यता असल्याचं मेघवाल यांनी सांगितलं.